मागतोय आता त्याला म्हणजे. आणि कोणाचे बघा आगमन बघा कोणाचे झालेले आहेत.
ते गाडी बस तुला बस भेटत नाही वाटतं यायला वरती.
बिग फॅन बिग फॅन
हा आणि मी येतो.
कधी वराडला येतो रे.
हा येतो, त्याच्यावर आम्ही नाही झालो
मला फोन करतोस का मला?
अरे
वर ये म्हणून. आदेश आला की ना.
का अजून काही फोन नाही ना, अजून काही फोन करू? इथं इथं वराडला कोण आहे?
फोन करायला नको काय मला सांग.
मी वरडलो.
हा वारंवार फोन पण बोलतो
हा येतो का खाली पडला
एकदम जुगलबंदी. नाही खेळायला भेटला तो आता बघा मोठ्यापणी खेळतोय.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं, लेकिन यार यहाँ मैं पिघल।
तर मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता फ्रेश वगैरे झालो, बदलापूरलाच आहे. आता आम्ही निघालो आहोत बदलापूरमध्ये मठ आहे स्वामींचा आपल्या, तर तिथं आता जात आहोत. गोलादा बघा म्हणजे ब्लॉगमध्ये येण्यासाठी एकदम नटून वगैरे आला. आणि आम्ही आलो बघा हा पॅन्ट ठेवा निले निलेशदा पण आता आतमध्ये आहे बघा, आपण सुद्धा हा पॅन्टवरच आहे.
असं त्याला बोलायचं नसतं.
आणि आम्ही दोघं आता निघालो, गोलादा पण आहे. चला तर आता आपण जाऊया. उघड असा करतो ना. आता लिफ्टमध्ये आलेलो आहोत बघा, पूर्ण ड्रेसिंग वगैरे मारून एकदम. आणि आम्ही आहो एकदम असे सिम्पल आले आहोत. आता आपण पोहोचू ग्राउंड फ्लोअरला. चला आलेलो आहे. निलेश दाला जायचं होता काहीतरी म्हणजे आपला गाडी घ्यायला काहीतरी मागतोय आता त्याला म्हणजे.
गाडी घ्यायला
आणि कोणाचे बघा आगमन बघा कुणाचे झालेले आहेत.
ते गाडी बस तुला बस भेटत नाही वाटतं यायला वरती.
बिग फॅन बिग फॅन
हा आणि मी येतो.
कधी वराडला येतो रे.
हा येतो, त्याच्यावर आम्ही नाही झालो
मला फोन करतोस का मला?
अरे
वर ये म्हणून. आदेश आला की ना.
का अजून काही फोन नाही ना, अजून काही फोन करू? इथं इथं वराडला कोण आहे?
फोन करायला नको काय मला सांग.
मी वरडलो.
हा वारंवार फोन पण बोलतो.
हा येतो का खाली पडला
एकदम जुगलबंदी.
मटण जाऊया असं गाडी नको, एकच गाडी आता, आणि ती गाडी नाही.
हा? मला सांगा, मी आलो असतो. नाही जा. चला हा.
ओके हा चला तर आता भांडणं घेणे आहे, भांडणं घेतलेच आहे.
याला हे भांडण घेऊ नको बा.
मेन पाहिजे.
मेन दर्शन आपल्या सीसीटीव्ही सीसीटीव्हीत काय दिसत नाही मी. उमेया ना, उमेया कॉम्प्लेक्स, बदलापूर वेस्ट. आता इकडे आपली गाडी आहे,
पेट्रोल टाकू फक्त कचरा टाकाय गेलेला, फक्त कचरा टाकाय गेलेला पेट्रोल.
हे बघा आपले ॲक्सेस निघालेले आहे. स्टँड काढलास काय? आता आम्ही निघालेलो कॉम्प्लेक्स आपल्या बाहेर पडूया. चला. आणि पाऊस पाऊस सुद्धा थोडा थोडासा पडतोय.
मित्रांनो बघू शकता इकडे बिल्डिंगचं काम चालू आहे आणि गोलादाच्या आपल्या साईड आहे, इकडे कन्स्ट्रक्शन घेतो. म्हणजे कुणाला पाहिजे असेल तर बुकिंगसाठी संपर्क करा. आणि आता फायनली आता आपण पोचलेलो आहोत त्यामध्ये, म्हणजे अजून काय आलं नाही, बघूया आता. हे बघा, असं मला वाटतंय गावाकडे असं बसून घ्यायला पाहिजे. गर्दी आहे रे बाबा. तर फायनली आता पोचलेलो आहे अखिल भारतीय श्री.स्वामी समर्थ गुरुपीठ. गर्दी आहे. केस वगैरे सेट करतोय आज, काहीतरी म्हणजे इच्छा आहे ती त्याची पूर्ण होते काय बघूया आज. <laughs>
काय इच्छा आहे ती विचार.
आणि पूर्ण ड्रेसिंग मॅन. मठात आल्यानंतर पहिल्यांदा इथं पाय धुतात. मला पण दे जरासं पाणी. हम्म, हे बस झालं, जास्त नको, पण आतमध्ये जाऊया बघूया. गोलादा दर्शन घेतोय. हम्म. अशा फेऱ्या मारतोय गोलादा, आशीर्वाद. आता आपण फायनली पोचलेलो आहोत. बघा
कुठे चालले?
त्याच्यावर माणसं ना
आता दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघतो पुन्हा घरी. आता जात आहोत बघा. चला तर आता जाऊया घरी. ते पुढे काय होतं अजून काय असेल ते दाखवतो तुम्हाला. व्हिडिओमध्ये बनून राहा पूर्णपणे. नाही खेळायला भेटला तो आता बघा मोठ्यापणे खेळतोय, हाऊस पूर्ण करून येतोय. मस्तपैकी इकडे आहे, गोल गोल फिराय. आता गोलादा आम्ही पेट्रोल टाकायला आलो आहोत. आता थोड्या वेळात आता आपण नदीवर जाणार आहोत. बघूया नदीवरचा सीन कसा काय दृश्य तुम्हाला दाखवतो मी. तर आता नदीवर आपण पोहोचलेलो आहोत. नदीचा बघा हा पूल आहे तो नवीन बांधलेला आहे. मी मागे म्हणजे आलेलो तेव्हा आता काम चालू होतं या पुलाचा आणि आता नवीन बांध बघा व्ह्यू बघा.
हाच नाही बनवला नाही खड्ड्याचा. अरे हो, आणि काल तो पप्पू अरे गेला असतो, बॅटरी असते तर नदीला गेला असतो रात्री इकडं. अरे अनेकदा बोलतो चल जाऊया, दिप्या बोलतो जसं काय तू येणार आहे काय, बॅटऱ्या नव्हत्या काय मोबाईलच्या बॅटऱ्या जाणार आहे.
बॅटरी असं आता रात्री इकडं नदीला यायला पाहिजे. खेकडे इकडे काय भेटतील, वलगन विलगन चढले काय बघायला. <laughs> नदीचं नाव काय या?
महाराजांना उल्हासनगर.
उल्हास नदी. उल्हास उल्हास नदी.
इथे नको ये. त्याच्या बाजूला आहे.
आणि सकाळ सकाळ दर्शन आपल्या राजांचे बघा.
इकडे काय झालं? आणि हा रोड कुठे झाला?
तिकडे मध्ये जावं लागतं. बॅरेज.
बॅरेज डॅम आहे तिकडे बदलापूरचा, तो सुद्धा बघून घेऊया आपण.
भरपूर लांब आहे.
लहान म्हणजे.
पोहायला लागतं.
येथील त्या पुलान आले आता इकडून रिटर्न. निलेश दादा मेंदूवडा खायला थांबलेला आहे आणि आम्ही गोलादाने मी आता ठरवलं आता पुढं काहीतरी खाऊया, कारण का सांबर पण संपला आहे. त्यामुळे आम्ही आता बघूया पुढं काय भेटतं आपल्याला नाश्त्याला. तर आता आम्ही वडापाव खायला आलेलो आहोत, ओम साई वडापाव सेंटर. बघा गोलादा आता चला आता वडापाव खाऊन घेऊया, भेटतो नंतरला तुम्हाला. आता पोचलेलो आहोत घरी, तर चला आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत इथंच थांबवतोय. असं व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला.